बातमी आहे पुढची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संदर्भात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा महाराष्ट्र दौरा आहे. उद्योजक, बँकिंग क्षेत्रातील उद्योजकांशी ते चर्चा करणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शुक्रवारी बीकेसी येथील जिओ वर्ल्ड कन्व्हेन्शन सेंटर येथे सुरू असलेल्या ग्लोबल फिनटेक फेस्टला भेट दिलेली आहे. तेथे उपस्थित उद्योजक आणि बँकिंग क्षेत्रातील उद्योजकांशी ते चर्चा करणार आहेत. उद्योजक तसेच बँकिंग क्षेत्रामधील उद्योजकांशी ते चर्चा करणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुंबईमध्ये आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुंबईमध्ये पोहोचलेले आहेत. उद्योजक, बँकिंग क्षेत्रातील उद्योजकांशी ते चर्चा करणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी.